नमस्कार मित्रांनो, Trending news and latest update या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पावसाळ्यामुळे नाशिक पुणे बस सेवा विस्कळीत. नाशिकहून पुण्यासाठी दररोज साठ बसच्या सुमारे शंभर फेऱ्या होतात. राज्य परिवहन महामंडळाला सर्वाधिक उत्पन्न देणारा हा मार्ग आहे. पण मित्रांनो, आताच्या कंडिशनला पुणे पिंपरी चिंचवड भागातील मुसळधार पावसाने नाशिक पुणे महामार्गावरील पाणी आल्याचा विपरीत परिणाम राज्य परिवहन महामंडळाच्या नाशिक पुणे Buses वर झाला आहे. अनेक बस वाहतूक कोंडीत अडकल्या, प्रवाशांचे हाल झाले. चाकणच्या पुढे बस मार्गस्थ करणे अवघड झाल्याने गुरुवारी दुपारी काही काळ नाशिकमधून पुण्याला बस सोडणे स्थगित करण्यात आले होते. मित्रांनो, पुण्यासह आसपासच्या भागात मुसळधार पाऊस झाल्याचा परिणाम नाशिक पुणे वाहतुकीवर झाला आहे. मोशी आणि नाशिक फाटा दरम्यान पाणी साचल्याने नाशिकहून जाणाऱ्या काही बस वाहतूक कोंडीत अडकल्या होत्या. काही चाकणजवळ थांबून माघारी वळविण्यात आल्या. रस्त्यावरील पाण्यामुळे महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली. त्यामुळे पुण्याकडे जाणाऱ्या बस केवळ चाकणपर्यंत चालविल्या जात होत्या. एकंदरीत परिस्थिती लक्षात घेऊन दुपारी तीन नंतर नाशिकहून पुण्याला बस सोडणे थांबविण्यात आले. राज्य परिवहन महामंडळाच्या बसला पुण्यात जाण्यासाठी बराच वेळ लागत आहे. त्यामुळे दैनंदिन बस सेवा विस्कळीत झाली होती. मित्रांनो, नाशिकहून पुण्यासाठी दररोज साठ बसच्या सुमारे शंभर फेऱ्या होतात. राज्य परिवहन महामंडळाला सर्वाधिक उत्पन्न देणारा हा मार्ग आहे. पुण्यातील पावसामुळे बस वाहतुकीवर चाळीस टक्के परिणाम झाल्याचे महामंडळाचे विभाग नियंत्रक अरुण सिंहा यांनी सांगितले. नाशिक पुणे मार्गावर चाकण हे पुणे शहराच्या आधी बत्तीस किलोमीटरवर आहे. काही बसमधील प्रवासी मोशी येथे उतरले. त्यानंतर या बस माघारी बोलविण्यात आल्या. साय सायंकाळनंतर हळूहळू बस सोडल्या जात असल्याचे सूत्राकडून सांगण्यात आले. पावसामुळे राज्य परिवहन महामंडळाच्या उत्पन्नावर पाणी फिरले. या मार्गावर नाशिक आगाराला दैनंदिन सुमारे दहा लाखाचे उत्पन्न मिळते. बस सेवा विस्कळीत झाल्यामुळे त्यावरही परिणाम झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.